एसटी भाडेवाढी विरोधात चक्का जाम आंदोलन. स्टार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व जिल्हाप्रमुख अरुण आप्पा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अन्यायकारक भाडेवाढ विरोधात जनआंदोलन छेडण्यात आले असता लालपरी थांबून घोषणा देत चक्का जाम करत आगार प्रमुख शहादा यांना निवेदन देण्यात आले. एसटी भाडेवाढमुळे सामान्य नागरिकांवर वाढत्या आर्थिक भारामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. एसटी प्रवास हे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी जीवनरेषा आहे. मात्र भाडेवाढीमुळे प्रवाशांचे हाल होत असून तातडीने मागे घेण्यात यावे पूर्णविराम अशी मागणी शिवसेनेचे पदाधिकारी मार्फत करण्यात आली आहे. शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. यात विविध तालुका प्रमुख, शहर प्रमुख, पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाद्वारे प्रशासनाला निवेदन देण्यात आले. भाडेवाढ मागे घेतले गेले नाही तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी उपजिल्हा संघटक मधुकर मिस्तरी, शहर प्रमुख सागर चौधरी, तालुका संघटक गणेश चित्रकथे, डॉक्टर सागर पाटील, बापू चौधरी, प्रदीप निकुंभ, दीपक खेडकर, सुरेश मोरे, दिलीप पाटील, जयसिंग गरुड सह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
एसटीची भाववाढ आधीच केलेली होती, त्यातही एसटीचा डोलारा कोसळण्याच्या मार्गावर होता. नंतर यांना सत्तेवर येण्यासाठी यांनी वारेमाप आश्वासन दिली, स्त्रियांना 50% सूट दिली, चला तेही चांगलं केलं. यांनी त्याची तजवीज करायला पाहिजे होती, पण ते काही केले नाही. निवडणुकीसाठी यांनी भरमसाठ आश्वासने दिली, सत्तेवर आले, किती किती आश्वासने दिली आणि सत्तेवर येतात त्यांनी त्यांचा खरा चेहरा उघड केला आहे. आता कुणालाही माहिती नसताना मंत्री महोदय हात वर करून सांगतायत, एका मंत्री काय बोलतो, दुसरा मंत्री काय बोलतोय आणि भाववाढ रात्रीमधनं लागू केली जाते. तर ही अन्यायी भाववाढ कमी करून जनतेच्या भावना समजून घ्या. आधीच जनता महागाईने त्रस्त आहे. या भावना आपण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी, शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. सध्याचे आंदोलन हे नम्रतेने आणि शांततेने करत आहोत, पण पुढील आंदोलन आम्ही नम्रतेने करू किंवा शांततेने करू याची गॅरंटी नाही, हे मी आपणास सांगू इच्छितो.